नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतो की बालाघाटावर एक विशेष उपक्रम राबवला जाणार आहे, म्हणजे कृषी प्रदर्शन दाखवलं जाणार आहे. आपण पाहतो की या बालाघाटावर एक विशेष म्हणजे या महाशिवरात्रीला प्रथम माऊलींचं दर्शन आणि नंतर कृषी प्रदर्शन, असे विशेष म्हणजे कसं एकदम जुळत येतं एक दर्शन आणि प्रदर्शन. हेच प्रदर्शन कसं असणार आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपण पाहतो की नेकनूर पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर सुरवसे पेट्रोलियम आहे आणि या सुरवसे पेट्रोलियमच्या बाजूलाच हे कृषी प्रदर्शन असणार आहे. आपण ज्या प्रांगणात उभा राहिलो याच प्रांगणामध्ये हे कृषी प्रदर्शन असणार आहे. आपण पाहतो की हे प्रांगण आहे, या प्रांगणामध्ये मोठ्या थाटामाटामध्ये हे कृषी प्रदर्शन भरवलं जाणार आहे. या कृषी प्रदर्शनामध्ये नेमकं आकर्षण कसं असणार आहे, काय असणार आहे, नेमकं या ठिकाणी अवजारे कोणते येणार आहेत, कोणत्या कंपनीच्या गाड्या, कोणत्या कंपनीच्या अवजारे येणार आहेत, हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपण पाहतो की आकर्षण कसं असणार आहे हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आपल्यासोबत या कृषी प्रदर्शनाचे जे काही आयोजक आहेत चांगदेव खिंडकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल, कृषी प्रदर्शन भरवताय, कसं असणार आहे, आयोजन कसं असणार आहे?
आम्ही एकदम नेटकं नियोजन करतोय, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना एक नवीन नवीन तंत्रज्ञान पाहायला मिळावं ह्या उद्देशाने आम्ही चांगल्या पद्धतीने इथं स्टॉल्स आणतोय. आता कसं आहे माहिती का, बालाघाटावरती एक सिंचनाचा भाग कमी होता अगोदर, आता तर सगळी शेती ही निसर्गावर अवलंबून होती, पण आता बरेचसे साठवण तलाव झाल्यामुळं शेतीमध्ये डेव्हलपिंग होते. बरेचशी क्षेत्र पाण्याखाली आल्यामुळं लोक कांदा पिकवायला लागलेत, सोयाबीन आहे, राजमा आहे, नवीन फळबागा करायला लागलेत, फुलबागा करायला लागलेत. मग त्यांना एक नवीन तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी, त्यांना नवीन नवीन उपक्रम माहिती होण्यासाठी नवीन नवीन मशिनरीज, फवारणी यंत्र असतील, परत नवीन औषधं असतील, नवीन बी बियाणं असतील. कसं असतं, शेतकऱ्याला एकदा बी घेतलं तर ते जर फेल गेलं तर त्यातून त्याचं बरंचसं नुकसान होतं. त्यामुळे चांगले चांगले बी बियाणं पण इथं आपण उपलब्ध करून देतो आहे. दुसरी गोष्ट, अवजारं, चांगल्या चांगल्या कंपनीचे अवजार येत आहेत इथं आमच्याकडं. आता तुम्हाला जय किसानचं तर आहेच, आपलं नेकनूरचंच आहे. जय किसानचं एक मोठं दालन असणार आहे, त्यात नवीन नवीन अवजार आहेत. पुन्हा दुसरी गोष्ट ट्रॅक्टर्स आहेत, महिंद्राचे आहेत, स्वराजचे आहेत, कुबोटाचे आहेत, परत अजून हिंदुस्थानचे आहेत, असे बरेचसे ट्रॅक्टर्स कंपन्या आहेत, फर्टिलायझर कंपन्या आहेत, सीड्स कंपन्या आहेत आणि कंझ्युमर पण आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही खाद्य जत्रा म्हणून पण इथं एक खाण्याचे स्टॉल पण इथं घेतो आहे. आणि विशेष आकर्षण म्हणून आम्ही 6 किलो वजनाचा दूध पिणारा कोंबडा हा एक इथं दाखवण्यासाठी आणणार आहे, ते शेतकऱ्यांना पाहायला मिळेल. दुसरी गोष्ट, ह्या प्रदर्शनामध्ये प्रवेश फी कुठलीही लागणार नाही, पार्किंग फीस कुठलीही लागणार नाही. आमचे बरेचसे स्टॉल बुक झालेत, जवळजवळ 80 स्टॉल आमचे बुक झालेत. आमचे 125चं टार्गेट आहे, पण अजून एक 8-10 दिवस टाईम आहे, तोपर्यंत आमचं टार्गेट कंप्लीट होऊन जाईल आणि आमचं सगळं व्यवस्थित प्रदर्शन पार पडेल ह्यांची आम्हाला खात्री आहे.
आता आम्ही 2020 साली श्री क्षेत्र चाकरवाडी येथे माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. आमचा हा भाग सगळा भक्तिभावाने, हा जो शेतकरी आहे तो सगळा भक्तिभावाने मय होत असतो महाशिवरात्रीला आणि त्याच्यासाठी एक उत्सव असतो आमचा आमच्या बालाघाटावर आणि त्याचा फायदा दर्शन आणि प्रदर्शन हे सर्व शेतकरी बांधवांना मिळावा हा आमचा एक फार महत्त्वाचा उद्देश आहे.
नेमकं कसं सुचलं? कारण की दर्शन आणि प्रदर्शन असं बोलण्यात येते, एक योगायोग म्हणावं लागेल कसं?
नाही, कसं आहे, दर्शन घ्यायला जाणारा भाविक हा आमचा शेतकरी आणि शेतकरीच भाविक आणि भाविकच शेतकरी. मग दर्शन आणि प्रदर्शन हे दोन्हीचा योगायोग आम्हाला घडवूनच आणायचा होता. ही बऱ्याचशा वर्षापासून माझी संकल्पना होती, ती मी 2020ला पूर्ण केली होती. पण ते त्या जे खंड पडला होता तो खंड भरून काढण्यासाठी आणि आता अहोरात्र दरवर्षी हे प्रोग्राम होत राहील.
तुम्ही म्हणले आकर्षण म्हणजे दूध पिणार कोंबडा आहे. कशी कल्पना सुचली कोंबडाच आणावा, दुसरं काय आणावं?
आम्ही 2020 साली श्री क्षेत्र चाकरवाडी इथं ज्यावेळेस माऊली कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं तिथं आम्ही जगातली सर्वात बुटकी बाय आणली होती आणि ती पाहण्यासाठी अलोट गर्दी झाली होती. आणि मग तोच काहीतरी उपक्रम आपण नेकनूरसारख्या बालाघाट कृषी महोत्सवामध्ये पण करावा हे मला सुचलं म्हणून मी ते घेऊन यायला लागलो.
तुम्ही 2020 साली सुद्धा कृषी प्रदर्शन घेतलं, नंतर 2025, साधारणतः हा 4 वर्षाचा कालखंड आहे. 4 वर्षाचा खंड पडला, त्यानंतर आता प्रतिसाद भेटेल. 2020ला कसा प्रतिसाद भेटला आणि यावर्षी कसा प्रतिसाद भेटेल?
2020ला तर खूप छान प्रतिसाद मिळाला आणि यावर्षी पण मिळणार. त्याचं कारण असं आहे, आमचा खंड का पडला ते कोरोनाच्या काळामध्ये बराचसा डिस्टर्ब झालं, त्यानंतर तो खंड पडत गेला. यावर्षी आम्हाला चाकरवाडीला जागा उपलब्ध झाली नाही, पण आम्हाला करायचंच होतं म्हणून आम्ही त्या उद्देशाने नेकनूर हे स्पॉट फायनल करून आम्ही इथे काम करतो.
नेमकं यामध्ये कंपन्या कोणत्या कोणत्या असणार आहेत काय?
कंपन्या फार चांगल्या चांगल्या कंपन्या येणार आहेत. गुरुदत्त ॲग्रो म्हणून एक शेगावची कंपनी, ती शेतीच्या मध्ये मोठे चांगले चांगले अवजार घेऊन येणार आहे. परंतु एक मध्य प्रदेश MPमधून आमच्याकडं देवी कॅप्सूल म्हणून नावाची एक कंपनी येते, तिथं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये चांगले औषधं विकतात. असे बऱ्याचशा चांगल्या चांगल्या कंपन्या येत आहेत. पुन्हा इलेक्ट्रिक बाईक, आता कसं आहे, पेट्रोलचं भाव वाढल्यामुळं जनरली लोकांना टू व्हीलर वापरायला परवडत नाहीत. घरी एकदा चार्ज केली की दिवसभर आपलं काम होते. अशा इलेक्ट्रिक बाईक पण आपण उपलब्ध करून देतो इथं. फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, ट्रॅक्टर्स असतील आणि रोटावेटर वगैरे सगळे मळणी यंत्र वगैरे सगळे मोठ्या मोठ्या मशिनरी मिळतील. इथं खाऊ गल्ली पण केली आपण, लोकांना खाण्याचा पण अन्न मिळेल. अशा बऱ्याचशा काही गोष्टी करतो.
प्रदर्शनाची तारीख वगैरे कशी असणार आहे भाविकांसाठी वगैरे? येथे येणारे प्रत्येक बघणारे जे प्रेक्षक असतील, या ठिकाणी येणारे काही भाविक असतील दर्शनासाठी, यांच्यासाठी तारीख कशी असेल?
कसं आहे माहिती आहे का, 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे, पण त्या एक दिवस अगोदर म्हणजे 25 फेब्रुवारीलाच आम्ही प्रदर्शनाचं उद्घाटन करतोय की जेणेकरून 26 तारखेला जो बालाघाटावर जो भाविक येणार आहे त्या भाविकाला 26 तारखेपासून 2 मार्चपर्यंत आपल्याला हे प्रदर्शन पाहायला मिळणार आहे.
वेळ वगैरे?
आणि सगळा भाविक हा 3-4 दिवस आमच्या घाटावर भरपूर असतो आणि सर्व शेतकरी बांधवांनी ह्या कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. हे असं तंत्रज्ञान आपल्याला मिळत नाही का आपण बाहेर कुठेही प्रदर्शन पाहायला जाऊ शकत नाही. काय कसं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्याला किसान हा सारखा मोठा प्रदर्शन होतं, बारामतीला बारामती ॲग्रोसारखं मोठं प्रदर्शन होतं. पण काय होतं माहिती आहे का, आपल्या लोकांना जाणं होत नाही, काही लोकांना माहिती मिळत नाही, आपल्या कामातून जमत नाही. तर आता एवढ्याच ह्या भक्तिमय पिरियडमध्ये हे आपल्या गावात आलेल्या ह्या प्रदर्शनाचा आपण फायदा घ्यावा, एवढं मी कळकळीचे एक आव्हान करतो.
नेमकं वेळ कशी असणार आहे?
वेळ सकाळी 10 वाजता प्रदर्शनाची सुरुवात होईल आणि रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहील.
आपण पाहतो की बारामती सारख्या गावामध्ये, त्या ठिकाणी शहरामध्ये अतिशय विकसनशील शहर आहे, तो परिसरच विकसनशील आहे. हा एकदम Beed जिल्हा म्हणजे ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथं प्रतिसाद भेटेल, कारण की तुम्हाला 2020ला प्रतिसाद भेटलाय, परंतु आपण पाहतो की त्या